साहेब, आपल्या राजकीय आणि सामाजिक बांधिलकीने आपण भावी नगराध्यक्ष म्हणून चिखलीकरांच्या मनामध्ये आपली जागा निर्माण झालेली आहे. आपले दिवाळीचे बॅनर सुद्धा चौका चौकामध्ये लागलेले आहेत. प्रत्येकापर्यंत आपण संवाद करता आहात. भावी नगराध्यक्ष म्हणून आपल्याकडे जनता बघते, आपण याकडे कसे बघता, काय सांगणार?
आता हा निर्णय पक्षाचा आहे. आजच आपण याबद्दल काही सांगू इच्छित नाही, कारण एक भावना आहे की इतक्या वर्ष आपण या चिखली नगरपालिकेत, चिखली शहरात एक सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टीने काम केलेलं आहे आणि नगरपालिकेत सुद्धा बऱ्याच विविध पदावर काम केलेलं आहे. तर अपेक्षा असणे हे चुकीचं नाही आहे, परंतु जे काही पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील आणि येणारे काही दिवसातच या गोष्टी सर्व या गोष्टींचा उलगडा होईल. आणि सामाजिक काम करताना बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या आजपर्यंत मी या चिखली शहरात करत आलेलो आहे, ज्या जनतेच्या हिताच्या दृष्टीनं ज्या काही चांगल्या गोष्टी असतील त्या करत राहिलेलो आहे आणि त्याचा तसा प्रतिसादसुद्धा मला या निमित्तानं या चिखली शहरात फिरताना दिसत आहे. परंतु बाकीच्या गोष्टी किंवा तिकीट मागणे ही एक रुटीन बाब आहे, परंतु जो काही निर्णय घेणे आमचे पक्षश्रेष्ठी राहुल भाऊ असतील, हर्षवर्धनजी सपकाळ असतील, मुकुलजी वासनिक असतील, हेच निर्णय घेत असतात. त्याच्यामुळं योग्य वेळ आल्यास पाहू.
साहेब, आपला सर्वात मोठा, आपण अष्टपैलू आहात व्यक्तिमत्व, आपला सर्वात मोठा महत्त्वाचा गुण म्हणजे आपण सर्वांना मदत करता. ती मदत करत असताना या हाताची मदत या हाताला आपण कळू देत नाही. या बाबतीमध्ये आपण सर्वांना सोबत घेऊन चालता, काय सांगणार?
हो, कारण मदत करणे हा आपला माझा नेहमीचा स्वभाव आहे आणि स्वभाव गुण म्हणा लागेल. परंतु एखादी गोष्ट आपण मदत करतो तर ही जगजाहीर होणे आणि जगजाहीर करणे हा एक आता नवीन ट्रेंड आलेला आहे. आपल्या आपण जनतेत पाहतो की काही थोडंसं गोष्टी एखादी गोष्ट करणे आणि ती त्याची प्रसिद्धी प्रसिद्धी देणे, तर ही <coughs> हा एक ट्रेंड आलेला आहे. परंतु माझं असं मत आहे की तुम्ही ज्या चांगल्या गोष्टी कराल, ज्या चांगल्या गोष्टी पेराल तेच ते नंतर उगवते आणि त्याचा प्रत्यय मला बऱ्याच ठिकाणी येतो आणि मग सामाजिक जीवनात म्हणा किंवा राजकारणात याचा मला नेहमीच सातत्यानं प्रत्यय येत असतो.
साहेब, आपण वृक्ष संवर्धनाचं सुद्धा काळजीनं काम करता, त्याबद्दल काय सांगते?
हो, आता महाविद्यालय आमचं महाविद्यालय असो की आपलं चिखली शहर असो की आमचं स्मशानभूमी असो, या स्मशानभूमीसाठी सुद्धा आम्ही असंच वृक्षारोपण करून तिथे छान स्मशानभूमी तयार करण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न असा आहे की एक महत्त्वाची बाब आपणास निदर्शनास आणून देतो की आपल्या या राऊतवाडी, गांधीनगर, जिजाऊनगर, सरस्वतीनगर, पुन्हा आपलं माळीपुरा, वीर सावरकर नगर या कोणत्याही भागात जर कोणी व्यक्ती जर मृत पावला तर आपल्याला सरकारी दवाखान्याजवळ तिथे आपल्याला स्मशान स्मशानभूमीमध्ये जावे लागत होते अंत्यविधी करण्यासाठी. ही बाब माझ्या लक्षात आली जेव्हा दोन हजार सहा साली मी नगरसेवक झालो, तर या प्रथमतः मी या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन केलं की आपल्याला स्मशानभूमीसाठी जागा खरेदी करायची. म्हणजे आपल्याला चिखली नगरपालिकेजवळ जागासुद्धा नव्हती स्मशानभूमीसाठी. तर या गोष्टीचा छडा लावून मी कमीत कमी एक दीड वर्ष त्यामध्ये घालवलं आणि आपल्या नगरपालिकेसाठी प्रथमतः स्मशान भूमीसाठी जागा मिळवली. आणि आज जी आपली पंधरा वीस गुंठ्यात जी आपली स्मशानभूमी तयार झाली, तर कदाचित ही जागा जर तेव्हा मिळाली नसती तर आज आपल्याला स्मशानभूमीसाठी या भागात कधीही जागा मिळू शकली नसती. कारण आज आपण सगळ्या बुलढाणा रोडनं जे आपण प्लॉटचे भाव पाहता किंवा जमिनीचे भाव पाहता ते फार गगनाला भिडलेले आहे, आपल्याला शक्य नस झाले नसते. तेव्हा फक्त ती साडेचार लाख रुपयामध्ये आपण एवढी मोठी जमीन विकत घेतली आणि त्याच्यावर एक चांगला सु सुंदर सुंदर आपला एक स्मशानभूमी करण्याचा प्रयत्न केला. आणि माझ्या ज्या काही नगरपालिकेचा का कार्यकाळ असाल तर सर्व सर्वात उत्तम काम म्हणजे स्मशानभूमीची जागा घेणे आणि तिथं स्मशान चांगली स्मशानभूमी निर्मित करणे.
साहेब, आपल्या राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये असंख्य आपण कामं केलेले आहेत, त्यातील हेच महत्वाचं काम आहे का आणखीन एखादं हृदयामध्ये काम आपण की जे सांगू शकता जनतेला?
नाही, एकमेव माझं काम आहे ते की जे मला आवडलं की सर्व जनता आपण कधी ना कधी या पृथ्वीतलावर आणा आलो तर आपण जाणारच आहे. आपण प्रत्येकाचा मृत्यू हा अटळ आहे, परंतु आपण त्याची काळजी करत नाही की आपण जे पहिल्यांदा आपण जेव्हा अंत्यसंस्कार तिथे व्हायचे तर डाव्या बाजूला आपल्या भावसाराच्या प्लॉटमध्ये जेव्हा अंत्यसंस्कार व्हायचे ते तेव्हा अशी परिस्थिती राहायची की एखादा जर पाऊस आला तर प्रेत तिथं सोडून जावं लागत होतं. प्रचंड भयानक परिस्थिती होती. मी एका अंत्यविधीला गेला असता मला एकदा लक्षात आलं की आता पाऊस आला, तिथं नदीच्या बाजूला, जामवंती नदीच्या बाजूला उभं राहायचं आणि पाऊस आला तर तिथून निघून जायचं. प्रेत अर्धवट जळलं जळलं नाही, म्हणजे साधं शेडसुद्धा तिथं नव्हतं. म्हणजे डाव्या साईडला आपण बुलढाण्याला जाताना डाव्या साईडला, आणि ती स्मशानभूमीची जागा आपण उजव्या बाजूला विकत घेतली, नगरपालिकेला विकत घ्यायला लावली आणि या सगळ्या प्रयत्नातून ही स्मशानभूमी तयार झाली. म्हणजे जो माणूस जन्माला येतो तो मरणार हे बरोबर आहे, परंतु त्याचा अंत्यविधीसुद्धा चांगल्या परिस्थितीत झाला पाहिजे, चांगल्या वातावरणात झाला पाहिजे, चांगल्या ठिकाणी झाला पाहिजे. हा एक उद्देश मनाशी नेहमी बाळगून होतो आणि त्याची खंत मला जीवनभर होती की आपण काहीतरी केलं पाहिजे याच्यासाठी. आणि म्हणून पहिल्यांदा नगरसेवक झालो तेव्हा या स्मशानभूमीसाठी जे काय करता येईल, मी बरेच लोक मला म्हणायचे की माझ्या घरासमोरची नाली करा, माझ्यासमोरचा रोड करा, कोणी सांगायचं की बा माझ्यासमोरचा लाईट गेलेला आहे तो लावा. परंतु मी सगळ्यांना त्यावेळेस सांगितलं होतं की या कोणत्याही गोष्टी सध्या राहू द्या, ह्या आपल्या वैयक्तिक गोष्टी आहेत. ही एक जी सार्वजनिक गोष्ट आहे ही फार अत्यंत महत्त्वाची आहे आणि या महत्त्वाची गोष्ट मला एकदा पूर्ण करू द्या, मी मग नंतर तुमचे सर्व प्रश्न मार्गी लावतो. आणि त्या निमित्तानं मी सर्वांसोबत बोललो आणि सर्वांच्या सहकार्याने या राऊतवाडीतील जे सर्व आमचे मित्रमंडळी असतील या सर्वांनी सहकार्य आणि नगरपालिकेने सुद्धा सहकार्य केलं आणि आपण ती जमीन विकत घेऊन आज तिथं एक चांगली स्मशानभूमी उभी राहिलेली.
साहेब, आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये फार महत्त्वाचं काम करता, त्याबद्दल काय सांगते जनतेला?
हां, एक आहे की जी गोष्ट करायची शैक्षणिक क्षेत्रात असो का राजकीय क्षेत्रात असो का सामाजिक क्षेत्रात असो, चांगल्या दर्जाची गोष्ट केली पाहिजे. हा माझा एक पहिला ध्येय राहते किंवा कोणची गोष्ट केली पाहिजे तर ती चांगली केली पाहिजे. कोणचीही गोष्ट करण्याचा, चांगला करण्याचा प्रयत्न करतो आणि या दृष्टीतूनच एक साखरखेड्याला मी एक सुंदर महाविद्यालय केलेलं आहे. त्या महाविद्यालयामध्ये दोन्ही ए ए ग्रेडचं महाविद्यालय, ग्रामीण भागातील आपल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातील एकमेव असं महाविद्यालय की जे ए ग्रेड आहे. आणि या महाविद्यालयात ग्रामीण भागातील विद्यार्थी येतो तर त्याला चांगले शिक्षण देण्याच्या प्रयत्नानं माझा हा प्रयत्न अहोरात्र अविरत सुरू आहे.
आपल्या चिखली शहरातील जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना आपण शिक्षणासाठी हे खुलं दालन करून दिलेलं आहे. आपल्या इथलेही विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्या महाविद्यालयात शिक्षण घेतात, त्यांनाही चांगल्या प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी मिळतंय. साहेब, आपल्या भावी वाटचालीस कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. साहेब, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.